लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताईला सपोर्ट करा. Thank you Mayuri ताई, thank you so much. इतका छान सपोर्ट करता त्यासाठी धन्यवाद. आजचं जे टॉप वन फॅनचं गिफ्ट आहे, सुंदर असा इनविजिबल नेकलेस आहे, प्रीमियम क्वालिटीचा. साडेतीनशे रुपये जवळपास याची प्राईज आहे. सो आपण आज हे गिफ्ट म्हणून देणार आहोत. आजचं टॉप वन फॅन कोण आहे ते मी लगेच सांगणार आहे. सो आजच्या टॉप वन फॅनमध्ये जी नावं आलेली आहेत, मीनाक्षी गायकवाड ताई आणि रुपाली सगरे ताई. सो यांना ऑलरेडी आपण एकदा टॉप वन फॅनचं गिफ्ट दिलेलं आहे. तर तीन नंबरला आहेत शैलजा माळवे ताई. सो त्यांना आपण आजचं टॉप वन फॅनचं गिफ्ट देणार आहोत. कारण का आपल्या टॉप वन फॅनमध्ये आपण एक अट ठेवलेली आहे की ज्या पण व्यक्तीचं नाव रिपीट येणार आहे, ज्यांना ऑलरेडी आपण आपल्या चॅनलकडून एखाद्या वेळेला जर गिफ्ट दिलेला असेल तर आपण त्याच्यानंतरचं जे नाव आलेलं आहे, त्याच्यानंतरचा जो रँक असेल दोन नंबरचा, तीन नंबरचा, त्यांना आपण गिफ्ट देणार आहोत. सो आज एक नंबर आणि दोन नंबरच्या ज्या ताई आहेत, ज्यांचं नाव आलेलं आहे मीनाक्षी गायकवाड ताई आणि रुपाली सगरे ताई, या दोन ताईंना आपल्या शॉपकडनं सुंदर असं गिफ्ट मायक्रोगोल्ड पॉलिश आणि नेकलेस असं दिलेलं आहे. सो शैलजा माळवे ताई अभिनंदन. Swamini Beauty collection कडून तुम्हाला सुंदर असा इनविजिबल नेकलेस आहे, प्रीमियम क्वालिटीचा, जवळपास साडेतीनशे रुपये प्राईज आहे. हा आपल्या शॉपकडून तुम्हाला गिफ्ट म्हणून देण्यात येत आहे. सो गिफ्ट जे आहे ते तुम्हाला घरपोच दिलं जाईल. हो, मला गिफ्ट मिळालं आहे. येस रुपाली ताई, खूप छान. सगळ्यांनी प्लीज शैलजा ताई ज्या आहेत त्यांचं अभिनंदन करा. जेवढ्या पण ताई आपल्या लाईव्हला आत्ता बघत आहेत त्या सर्वांकडून, आपल्या चॅनलकडून, Swamini Beauty collection कडून तुम्हाला अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन्स, अगदी मनापासून अभिनंदन. तुम्हाला हे गिफ्ट आपल्या शॉपकडनं देण्यात येत आहे. सो ज्यांना शक्य नाही त्यांनी प्लीज फक्त शिपिंग चार्जेस पे करून तुमचे तुमचं जे गिफ्ट आहे ते मागवायचं आहे किंवा कलेक्ट करायचं आहे. लाईव्ह संपला की शैलजा ताई तुम्ही मला व्हॉट्सॲपला एक